म्हणून माझ्या स्वीडन दौऱ्याच्या माध्यमातून एकतर जलवाहतुकीच्या निमित्ताने आपण पुढचं पाऊल टाकलंय, त्याचबरोबर रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून एक त्याच्याही बाबतीमध्ये आपण महत्त्वाचं पाऊल उचललं असं मी म्हणेन. की दुसऱ्यांची रेष पोचण्यापेक्षा आपण आपली रेष मोठी करू. म्हणून आम्ही विचार केला की चला आम्ही महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून कॅन्डेलाची सर्व्हिस लोकांना द्यायला सुरू करू. आम्ही असा अभ्यास सुरू केलेला आहे की जसं प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे तशीच त्याच धर्तीवर जानेवारी दोन हजार सव्वीसला आम्हाला मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना आपण मच्छीमारांसाठी आणतो. एक चांगली बातमी आपल्या तरुण भारतच्या माध्यमातून मी माझ्या मच्छीमार मच्छीमार बांधवांना हेही सांगेन की प्रधानमंत्री किंबहुना केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या राज्याला एक मॉडेल राज्य बघून जसं आपण इथे शेतीला मच्छीमारीला शेतीचा दर्जा दिलेला आहे, तसंच देश पातळीवर पण केंद्र सरकार पण अशाच पद्धतीने मच्छीमाराला केंद्र शेतीचा दर्जा देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आमच्याकडून माहिती मागवलेली आहे. दहा लाख कोटीचे सामंजस्य करार आपण त्या सहा सात दिवसामध्ये करतो, दहा लाख कोटी देश पातळीवर, त्याच्यामध्ये दोन ते तीन लाख कोटीचे करार फक्त महाराष्ट्रात होत आहे. आज महाराष्ट्र राज्य म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपल्याला अभिमान वाटेल की महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे जे स्वतःचे जहाज बांधणीचं आपलं धोरण आहे. देवेंद्रजींच्या माध्यमातून वाढवण बंदर हे पालघरला असलं तरी त्याला उत्तर महाराष्ट्राला जोडण्याची तयारी आहे, त्याला उर्वरित महाराष्ट्राशी जोडणारी तयारी आहे. पण प्रामाणिक पद्धतीने अगर आपण महाराष्ट्रावर प्रेम करत असू तर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आदरणीय मोदीजींनी वाढवण बंदर हे आपल्या महाराष्ट्राला दिलेलं आहे, जेणेकरून पूर्ण देशात आणि जगामध्ये महाराष्ट्राकडे बघणारा दृष्टिकोनच या निमि या निमित्ताने निश्चित पद्धतीने बदलणार आहे.
दैनिक मुंबई तरुण भारतच्या वाचकांना आणि MahaMTBच्या प्रेक्षकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचं विजन घेऊन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्य विकासाच्या दिशेने मार्गक्रमण करत आहेत. याच विकसित महाराष्ट्राच्या विजन मधला सगळ्यात महत्त्वाचा विभाग म्हणजे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे. याच अनुषंगाने आपल्याशी आज दिवाळीच्या पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास मंत्री Nitesh Rane आहेत. नुकताच त्यांचा स्वीडन दौरा देखील झालेला आहे. ह्या दौऱ्यातून महाराष्ट्रासाठी नेमकं त्यांनी काय आणलेलं आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार. नमस्कार.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला आणि तुमच्या वाचकांना वाचकांना सगळ्यांना आमच्याकडून खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
सर, तुमचे स्वीडन दौऱ्याचे फोटो आम्ही सोशल मीडियावर बघितले. नेमका कसा होता हा दौरा आणि या दौऱ्यात महाराष्ट्राला नेमकं काय मिळालं?
सर्वात महत्त्वाचं या स्वीडन दौऱ्याच्या दृष्टिकोनातून जे मुंबईकरांसाठी आणि महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे जलवाहतुकीची एक वेग एक पुढचं पाऊल आपण ह्या निमित्ताने टाकण्याच्या तयारीमध्ये आहोत. आजच्या काळात तुम्हाला सांगतो की ज्या तुम्ही गेटवे ऑफ इंडियाच्या समोर असो किंवा अन्य भागांमध्ये जेव्हा तुम्हाला गेटवे ऑफ इंडिया तो अलिबाग जायचं असेल, गेटवे ऑफ इंडिया तो एलिफंटा जायचं असेल, तर तेव्हा तुम्हाला लाकडी बोटी तुम्हाला उपलब्ध तिथे असतात, जे वर्षानुवर्षी आहे.
हम्म.
मंत्री झाल्यापासून असं एकही अधिक अधिवेशन गेलं नाही जिथे लाकडी बोटीचं नुकसान होऊन अपघात झाला आणि त्याच्यामुळे लोकांना त्रास झाला, अशा सातत्याने माझ्याकडे प्रश्न येत असतात. आता ह्याच्यावर तोडगा काढायचा आमच्या खात्याने ठरवलं. मग आता ह्या बोटीला ह्या बोटींचं आधुनिकीकरण अगर करायचं असेल पुढच्या पंचवीस वर्षाच्या दृष्टिकोनातून आणि एकंदरीत पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून अगर आपण विचार करायचा असेल तर इलेक्ट्रिक बोट आणणं आणि ते पण लोकांना प्रवासाच्या दृष्टिकोनातून ते सोयीस्कर होणं हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं होतं. आणि म्हणून कॅन्डेला नावाची एक स्वीडनची कंपनी आहे, त्यांच्याबरोबर एप्रिलच्या महिन्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची त्यांची भेट झाली. तिथेही त्यांच्याबरोबर एक सामंजस्य करार झाला आपल्या महाराष्ट्र सरकारबरोबर. नंतर माझ्याबरोबर त्यांची भेट झाली आणि मग त्यांच्या जे तीस लोकांची जी वेसल आहे, जी त्याला बोट आपण म्हणतो, त्या त्याला त्याला त्याची त्यांनी आम्हाला प्रेझेंटेशन दिलं.
हो.
मुंबईच्या समुद्रामध्ये अशा पद्धतीची इलेक्ट्रिक बोट चालणं हे सगळ्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. व्यावहारिक तर आहेच, इलेक्ट्रिक असल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही.
हम्म.
आज तिकडे जे बोट चालवणारे जे लोक आहेत त्यांच्या सर्वात महत्त्वाचा जो त्यांचा खर्च असतो तो डिझेल खर्च असतो आणि मेंटेनन्सचा खर्च असतो.
हम्म.
आणि या सगळ्या गोष्टीवर मात करायचं असेल तर त्या बोट तिच्या जागी ह्या इलेक्ट्रिक बोट अगर चालवायला त्यांनी सुरू केल्या तर निश्चित पद्धतीने प्रवाशांना त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर मुंबईचा पण एकंदरीत समुद्राचं चित्र अजून सुंदर होईल आणि चांगलं होईल आणि त्या दृष्टिकोनातून टाकलेलं हे पाऊल आहे. त्यांच्याशी सगळी दोन तीन महिने बोलल्यानंतर आम्ही जो स्वीडन दौऱ्यावर त्यांच्या मूळ फॅक्टरीला व्हिजिट केली की नेमकं आता आपल्याला एवढं मोठं पाऊल टाकायचं आहे, समुद्रामध्ये अशा नवीन पद्धतीच्या बोटी उतरवायच्या आहेत.
अच्छा. हम्म.
तुम्हालाही माहिती आहे की आपल्या भारत देशामध्ये नवीन काहीतरी करायला गेलं तर थोडा विरोधही होतो, थोडे प्रश्नचिन्ह निर्माण होतात. म्हणून उद्या अगर आम्हा लोकांना लोकांना लोकांचे प्रश्न सोडवायचे असतील किंवा लोकांना प्रश्नाची उत्तरं द्यायची असतील तर आमच्या प्रश्नाची उत्तरं क्लिअर असली पाहिजे, आम्हाला प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळालं पाहिजे. म्हणून आम्ही स्वतः, मी आणि माझे अन्य अधिकारी वर्ग त्या फॅक्टरीमध्ये गेलो, बोटीचा अनुभव घेतला, बोट कशी चालते, की किती लोक त्याला कम्फर्टेबली बसू शकतात, या सगळ्या गोष्टीचा आम्ही अनुभव तिथे ह्या त्या निमित्ताने घेतला. आणि आता डिसेंबरच्या महिन्यामध्ये कॅन्डेलाची पहिली बोट आपल्या मुंबईत ते म्हणजे गेटवे ऑफ इंडिया ते अलिबाग साठी आपल्याला पहिली डिलिव्हरी त्या डिसेंबरच्या महिन्यामध्ये भेटते. अजून एक चांगली गोष्ट तिथे अशी झाली की कॅन्डेला बनवण्यासाठी जी फॅक्टरी म्हणजे कारखाना ज्याला म्हणतात त्याचाही सामंजस्य करार करण्यासाठी ते तयार झाले महाराष्ट्रामध्ये. आता महिन्याअखेरीस इंडिया मॅरिटाईम वीक आपल्या महाराष्ट्रामध्ये होते आमच्या देवेंद्र फडणवीसजींच्या नेतृत्वाखाली. स्वतः पंतप्रधान मोदीजी त्याला भेट देण्यासाठी येत आहेत, स्वतः आदरणीय अमित शाह साहेब त्या भेट देण्यासाठी सत्तावीस तारखेला येत आहेत. आणि मग त्या दिवसांमध्ये इंडिया मॅरिटाईम वीकमध्ये आपण कॅन्डेला असो, त्यांची बोटीचा तर आपण एकंदरीत प्रेझेंटेशन करणारच आहे, पण त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये ते फॅक्टरी टाकू पाहतायत किंवा टाकण्याचा निर्णय जो त्यांनी घेतलाय त्याचाही सामंजस्य करार आपण इंडिया मॅरिटाईम वीकमध्ये करतोय.
अच्छा.
म्हणून स्वीडन दौऱ्याच्या निमित्ताने आम्ही मोजू तीन फॅक्टरीना दोन तीन दिवसामध्ये व्हिजिट केली. तीन मध्ये दोन लोकांनी म्हणजे एक बॅटरी टाकण्याची एक फॅक्टरी होती, तेही महाराष्ट्रामध्ये त्यांचे कारखाना टाकण्यासाठी तयारी त्यांनी दर्शवली आहे, आणि कॅन्डेला ज्याला त्याचाही आपण महाराष्ट्रामध्ये कारखाना टाकतोय. कारखाना आणणं म्हणजे उद्या रोजगार निर्मिती होणं आणि आपल्या महाराष्ट्राच्या गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं पाऊल होतं. म्हणून माझ्या स्वीडन दौऱ्याच्या माध्यमातून एकतर जलवाहतुकीच्या निमित्ताने आपण पुढचं पाऊल टाकलंय, त्याचबरोबर रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून एक त्याच्याही बाबतीमध्ये आपण महत्त्वाचं पाऊल उचललं असं मी म्हणेन.
सर, कॅन्डेला ज्यावेळेस येईल तर तुम्ही म्हणत आहात की हा एक पर्याय असणार आहे लाकडी बोटींना, मात्र एक मोठी अर्थव्यवस्था त्यावर अवलंबून आहे. आपण बघतो की ते बोट चालक असतील किंवा इतर पर्यटकांसाठी सुविधा असतील, तर कॅन्डेला आपण नेमकी कशी चालवणार आहोत, त्याच्यासाठी स्वतंत्र यंत्रणा असणार आहे का? आणि ज्यावेळेस कॅन्डेला सारख्या बोटी येतील त्यावेळेस ज्या लाकडी बोटी बोटींचे चालक आहेत त्यांना आपण प्रशिक्षित करणार आहोत का?
बघा, जवळपास अठ्ठ्याऐंशी ते नव्वद लायसन्स अधिकृत आमच्याकडे आता फक्त गेटवे ऑफ इंडियाच्या परिसरामध्ये बंदर खात्यामध्ये नोंद आहे त्यांची. आम्ही पहिल्यांदा तर त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला की बाबा लाकडी बोटी आहेत, आपल्याला ते रिप्लेस करायला पाहिजे. कधी कधी काय होतं तुम्हाला सांगू, साठ ते सत्तर लोकांची कॅपॅसिटीची बोट असतात, ते लोक शंभरच्या वरती कधी कधी लोक तिथे भरतात, त्याच्यामुळे अपघात होतात. बोलण्याचा आम्ही त्यांच्याशी संवाद डायलॉग आमचा सुरू आहे, पण आम्ही हाही विचार केला की दुसऱ्यांची रेष पोचण्यापेक्षा आपण आपली रेष मोठी करू. म्हणून आम्ही विचार केला की चला आम्ही महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून कॅन्डेलाची सर्व्हिस लोकांना द्यायला सुरू करू, जेणेकरून एका बाजूने लाकडी बोटी सुरू आहे, दुसऱ्या बाजूला कॅन्डेलाही सुरू आहे. आपण महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड ती बोट चालवण्याची पुढाकार घेणार आहे. एकदा लोकांना तो वेगळा अनुभव प्रवासाने यायला लागला. आता सर्वात महत्त्वाचा फायदा इलेक्ट्रिक बोटीचा तुम्हाला मी सांगतो. आज जो डिझेलच्या बोटीच्या निमित्ताने जो बोट चालक आहे तो मोजून दोन काय तीन राऊंड इथून ते अलिबाग, इथून ते एलिफंटा करू शकतो, मधून दोन राऊंड करू शकतो. त्याच्यामुळे त्याचा डिझेलचाही खर्च असतो आणि वेळही त्याला खूप लागतो. इलेक्ट्रिक बोट आल्यामुळे तो जिथे दोन राऊंड करतो ना तिथे सहा राऊंड करू शकेल, म्हणजे त्याचं उत्पन्न वाढणार, डिझेलची बचत होणार.
हम्म.
आता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा ते स्वतःच्या डोळ्यांनी बघतील, स्वतःच्या डोळ्यांनी प्रवासी त्यांना अनुभव सांगतील की नाही बाबा बघा इलेक्ट्रिक बोटीमध्ये आम्हाला एवढा चांगला अनुभव आहे, बघा आम्ही चांग जिथे तुम्ही दोन राऊंड मारायची तिथे आम्ही सहा राऊंड मारून परत परत येतोय. तर मला विश्वास आहे आज काही लोकांचं जे मनामध्ये काही प्रश्नचिन्ह असतील, आम्ही काही न बोलता ते निश्चित पद्धतीने कॅन्डेला आणि या इलेक्ट्रिक बोटीच्या इकडे वळतील असा माझा ठाम विश्वास आहे. आणि महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डनी असा एक बिझनेस मॉडेल तयार केलेला आहे, त्या बिझनेस मॉडेलच्या माध्यमातून कॅन्डेला चालवण्यात जाईल, महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डला पण उत्पन्न वाढेल, जे आज एकही रुपयाचं उत्पन्न भेटत नाही. तिकीटचे पण चांगलं उत्पन्न आम्हाला दिले म्हणजे शंभर टक्के दिले जात नाही, हेही तुमच्या माध्यमातून सत्यता सांगतो. शेवटी महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डला पण आर्थिक सक्षम व्हायचं आहे, म्हणून ह्या सगळ्या मार्गातून आर्थिक स्रोत निर्माण करणं, लोकांचा अपघात कमी करणं, लोकांना नवीन काहीतरी तिथे अनुभव देणं आणि एकंदरीत रोजगार निर्माण करणं, हे काही गोष्टीवर आम्ही काम करतो आहे.
सर, यंदाच्या वर्षी मोठ्या प्रमाणावर अ- अतिवृष्टी झाली. तुम्ही मराठवाड्यामध्ये देखील भेट दिलेली होती. मत्स्य व्यवसाय अ, जो आहे त्याच्यामध्ये मत्स्य शेतकऱ्यांना मोठी आर्थिक मदत या काळामध्ये करण्यात आलेली आहे. त्याची थोडीशी पार्श्वभूमी जाणून घ्यायला आवडेल आणि ही मदत शेतकऱ्यांपर्यंत कशी पोहोचवण्यात आली?
बघा, आप आम्ही जेव्हा <clears throat> आढावा बैठक घ्यायला सुरू केली आहे त्या अतिवृष्टीची, तेव्हा मत्स्य शेती, मत्स्य बीज हे मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं नुकसान झालेलं होतं, हे आम्हाला अनुभवाला आलं. आमचे मत्स्य खात्याच्या अधिकाऱ्यांनी अतिशय प्रामाणिक पद्धतीने मेहनत करून खालती पंचनामे करायला सुरुवात केली. मला वाटतं एक दोन टक्के अजून राहिलेले आहेत, पण मी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि सगळ्याच मंत्रिमंडळाचा आभार मानेन की कदाचित पहिल्यांदा फक्त मत्स्य व्यवसायासाठी शंभर कोटी, जिथे आमची, मी तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा मदत जाहीर झाली तेव्हा आम आमचे जवळपास सत्तेचाळीस कोटीचं आमचं नुकसान झालेलं, सत्तेचाळीस कोटी, जास्तीत जास्त नुकसान साठ ते पंच पासष्ट कोटीपर्यंत गेलं गेलं असतं. उर्वरित जे पस्तीस कोटी आहे, आम्ही मत्स्य बीज, कारण का काही असेही मत्स्य तलावाकडे आम्हाला मच्छीमार बांधव, मच्छीमार उद्योजक भेटले ज्यांचे शंभर टक्के ह्या वर्षाचं मत्स्य बीज वाया गेलेलं. आता त्यांना परत उभं करण्यासाठी आमच्या मत्स्य व्यवसाय खात्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना मत्स्य बीज पण उपलब्ध करून देणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या वर्षभरामध्ये आज ते झालेलं नुकसान भरून काढण्याच्या दृष्टिकोनातून आमचं महाराष्ट्र सरकार, महायुतीचं सरकार मत्स्य जसं शेतकऱ्यांबरोबर उभं आहे. कारण आप तुम्हालाही माहिती आहे की आपण महाराष्ट्रामध्ये मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा दिलेला आहे, म्हणून जे जी मदत आपण शेतकऱ्यांना करतोय तीच प्रामाणिक मदत आमचं सरकार मच्छीमारांना पण करतंय, हे आम्ही शब्दापलीकडून कृतीतून दाखवून देतो.
सर, तुम्ही जेव्हा या विभागाचा पदभार स्वीकारलात त्यानंतर सर सगळ्या जेट्टींचा एक आढावा घेतला. मोठ्या प्रमाणावर जेट्टी पुनर्विकासाची कामं आता सध्या हाती घेतलेली आहे. कोळी बांधवांना दिलासा देण्यासाठी आणि या सगळ्या जेट्टींचा पुनर्विकास करण्याची आत्ताची प्रगती नेमकी काय आहे आणि भविष्यामध्ये या जेट्टींचं चित्र नेमकं काय असणार आहे?
बघा, जेटी हा तसं म्हटलं तर विकासाचे मार्ग आहे. जसं तुम्ही रस्त्यांना विकासाचे मार्ग म्हणतात, आता मुंबईसारखी जेव्हा बेट हे विकसित झाले पुरा जुन्या काळापासून, तेव्हा सर्वात पहिलं जेटींचा विकास किंवा जेटीच्या माध्यमातून बोटी उतरवण्याचं काम झालं. आणि ते वर्षानुवर्ष मी तुम्हाला सांगतो गायत्रीजी, ते जेटी तशाच आहेत, काहीच झालं म्हणजे त्याच्याकडे जाणार. आता उदाहरण तुम्ही वर्सोवा जेटीकडे अगर चालत जाल ते म्हणजे तुम्ही नेमकं कुठे चालताय आहे तुम्हाला कधी कधी प्रश्न निर्माण होतो. म्हणून आम्ही काय केलं की उपलब्ध असणारे निधी जे आम्हाला वार्षिक निधी उपलब्ध आहे त्याचं योग्य आम्ही नियोजन केलं.
हम्म. ओके.
नवीन प्रकल्पाकडे हात लावण्याच्या अगोदर जे आमचे विकासाचे जे स्तोत्र आहेत, विकासाचे जे मार्ग आहेत, विकासाच्या त्या त्या माध्यमातून आम्ही मच्छीमारांना आणि त्या त्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी त्या जेटी उपलब्ध आहेत त्यांच्या विकासासाठी आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध केली.
हम्म.
आणि आता बहुतेक जेटींकडे जाणारे रस्ते असो, जेटीची सुशोभीकरण असो, जेटीचे पुनर्बांधणी असो, सगळ्या बाबतीचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. माझ्या खात्याचा प्रयत्न असा असेल की डिसेंबरपर्यंत मला उपलब्ध असणारी ह्या वर्षाची निधी मला संपून टाकायची, जेणेकरून परत एकदा पुरवणी मागणीच्या निमित्ताने मी आदरणीय अजितदादा, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे जाईन आणि सांगेन की ह्या वर्षाची माझी कुठली निधी सं राहिलेली नाहीये, तुम्ही अजून मला पाचशे कोटी द्या, जेणेकरून मी अजून माझ्या खात्याच्या माध्यमातून महाराष्ट्राचा आणि ह्या किनारपट्टी आणि उर्वरित भागाचा विकास करू शकतो.
मत्स्य व्यावसायिकांना, शे मासेमारी करणाऱ्यांना, कोळी बांधवांना अधिकाधिक केंद्र सरकार, राज्य सरकारचे लाभ मिळावे यासाठी सगळ्या योजनांची माहिती मिळावी यासाठी आपलं प्रशासन नेमकं काय करतं आहे आणि आगामी काही उपक्रमांचं किंवा कार्यक्रमांचं नियोजन आपल्या विभागाच्या मार्फत होणार आहे का?
एक लक्षात घ्या की आजच्या तारखेला आपल्या राज्य सरकारच्या एकही योजना नाहीत मच्छीमारांच्या. ज्या योजनांचा लाभ आपण मच्छीमारांना देतोय ती कुठल्या माध्यमातून देतोय की मत प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना सारख्या असंख्य ज्या केंद्राच्या योजना आहेत त्या माध्यमातून आपण मच्छीमारांना लाभ देतोय. आम्ही असा अभ्यास सुरू केलेला आहे की जसं प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आहे तशीच त्याच धर्तीवर जानेवारी दोन हजार सव्वीसला आम्हाला मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना आपण मच्छीमारांसाठी आणतो राज्य पातळीची. त्याचबरोबर छत्तीस नवीन योजना आम्ही प्रस्तावित करतोय ज्या माध्यमातून विविध पातळीवर आपण मच्छीमारांचा विकास करू शकतो. त्या माध्यमातून मग त्यांचे छोट्यातले छोटे प्रश्न म्हणजे त्यांना माशांसाठी बॉक्स उपलब्ध करून देणं पासून छोटे कोल्ड स्टोरेज उपलब्ध करून देणं, विविध माध्यमातून, जेणेकरून आपण आजची जी कोळीवाड्यांची जी परिस्थिती आहे, आजची जे काही मच्छीमारांची परिस्थिती आहे, आजची जे बर्फ कारखान्यांची जी काही परिस्थिती आहे, त्या सगळ्या बाबतीमध्ये त्यांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही आमच्या खात्याच्या माध्यमातून पावलं उचलतोय. एका बाजूला केंद्र सरकारच्या असलेल्या यशस्वी चालणाऱ्या योजना आणि आपण त्याचबरोबर आपण कृषीचा दर्जा दिल्यामुळे असंख्य शेत शेतकऱ्यांच्या पण योजना आता मच्छीमारांना लागू होणार आहे.
सर, साधारण किती शेतकरी असतील राज्यात?
की बघा, मच्छीमार मच्छीमार जवळपास चार साडेचार लाखाच्या जवळपास मच्छीमार बांधव नोंद नोंदणी नोंदणीकृत आहेत आपल्याकडे.
हा, अच्छा.
आणि त्याचबरोबर जेवढ्या त्या योजना आता मच्छीमार शेतकऱ्यांना आपण देतो, तर किसान क्रेडिट कार्ड असो, शेतकरी सन्मान असो, असं आता हल्लीच नवीन काही चांगल्या योजना शेतकऱ्यांसाठी ज्या आमच्या मोदी साहेबांनी जाहीर केलेल्या आहेत त्या तशाच्या तशा आता शेत मच्छीमारांना पण लागू होणार आहे.
हम्म.
एक चांगली बातमी आपल्या तरुण भारतच्या माध्यमातून मी माझ्या मच्छीमार मच्छीमार बांधवांना हेही सांगेन की प्रधानमंत्री किंबहुना केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या राज्याला एक मॉडेल राज्य बघून जसं आपण इथे शेतीला मच्छीमारीला शेतीचा दर्जा दिलेला आहे, तसंच देश पातळीवर पण केंद्र सरकार पण अशाच पद्धतीने मच्छीमाराला केंद्र शेतीचा दर्जा देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी आमच्याकडून माहिती मागवलेली आहे. आमचे डिपार्टमेंटचे सेक्रेटरी आहेत रामस्वामीजी, त्यांच्याकडून दोन तीनदा आमच्याकडून नोट मागवलेले आहेत. म्हणजे महाराष्ट्राचा यशस्वी झालेला देवाभाऊंचा मच्छीमारांसाठी मॉडेल आता देश पातळीवर पण तुम्हाला राबवताना दिसणार आहे.
सर, मेरीटाईम वीकचा तुम्ही उल्लेख केला. मेरीटाईम वीक मधून महा हा इंडिया मेरीटाईम वीक मधून महाराष्ट्राला नेमकं काय मिळणार आहे आणि आपल्या राज्याचं नाव एक जागतिक पातळीवर होण्यासाठी म्हणून काय नेमकं या वीक मधून साध्य होणार आहे?
इंडिया मेरीटाईम वीक सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की केंद्र सरकार आणि आमचे मोदीजी जेव्हा ब्ल्यू इकॉनॉमी आणि समुद्राच्या दृष्टिकोनातून एवढे महत्त्वाचे निर्णय घेत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये ही इंडिया मेरीटाईम वीक होते. म्हणजे तुम्हाला आठवत असेल की दोन एक महिन्या अगोदर केंद्र सरकारने फक्त मेरीटाईम डेव्हलपमेंट साठी साठ हजार कोटीची तरतूद ची मान्यता कॅबिनेटमधून दिलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हे इंडिया मेरीटाईम वीक होते. गायत्रीजी, मी तुम्हाला सांगतो की इथे दहा लाख कोटीचे सामंजस्य करार आपण त्या सहा सात दिवसामध्ये करतो, दहा लाख कोटी देश पातळीवर, त्याच्यामध्ये दोन ते तीन लाख कोटीचे करार फक्त महाराष्ट्रात होत आहेत.
सामंजस्य करार. म्हणजे ह्या एका इंडिया मॅरिटाईम वीकनी देश पातळीवर तर इन भारत म्हणून आपण ह्या क्षेत्रामध्ये एक मोठा महासत्ता म्हणून तो पुढे येतोच आहे. आज जहाज बांधणीमध्ये, जहाज तोडणीमध्ये आणि जहाज दुरुस्तीमध्ये आपण कुठेच नाही आहोत. पण आज महाराष्ट्र राज्य म्हणून मी तुम्हाला सांगतो, आपल्याला अभिमान वाटेल की महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे जे स्वतःचे जहाज बांधणीचं आपलं धोरण आहे. आणि त्या आधारे आज ज्या ज्या कंपन्या, आज आम्ही स्वीडनला गेलो, दोन महिन्या अगोदर नेदरलँडला गेलो, प्रत्येकाचा महाराष्ट्राकडे बघ भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन तो निश्चितपणे बदलला आहे मोदीजींमुळे. पण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रतिमेमुळे, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या निर्णय क्षमतेमुळे त्या भारतामध्ये सर्वात एक क्रमांकाचं राज्य कुठे कुठे कुठलं असेल गुंतवणूकसाठी तर ते महाराष्ट्र आहे. आणि हे मी अनुभवापोटी सांगतो, आपल्याला काय चार कोणाला खुश करण्यासाठी मी सांगत नाही. मी ज्या ज्या कंपन्यांना नेदरलँडला भेटलेलो आहे, ज्या ज्या कंपन्यांना आज स्वीडनला भेटलेलो आहे, प्रत्येकाच्या तोंडावर हेच आहे की महाराष्ट्रामध्ये आम्हाला काहीतरी करायचं, बंदर क्षेत्रामध्ये करायचं आहे. तुम्ही एवढी मोठी हालचाल तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आपण सगळेजण करतात, आम्हाला तिथे गुंतवणूक करायचं आहे, आम्हाला तिथे कारखाना टाकायचा आहे. हे सगळं जेव्हा हे सगळे लोक आपल्या बाबतीमध्ये बोलतात तर निश्चित त्याचं प्रतिबिंब किंवा त्याचे रिझल्ट आपल्याला इंडिया मॅरिटाईम वीकमध्ये बघायला मिळतील. आपण स्वतः जेव्हा पत्रकार म्हणून तिथे फिराल, आपलाही अभिमान वाटेल की एवढं मोठ्या प्रमाणामध्ये सामंजस्य करार होत असताना महाराष्ट्राकडे बघणाऱ्या ह्या सगळ्या, कारण का खूप डेप्युटी पंतप्रधान येत आहेत, खूप काउन्सिलेट जनरलचे लोक येत आहेत, असंख्य दे जगभरातून, फक्त देशभरातून जगभरातून शिष्टमंडळ आपल्या महाराष्ट्रात आणि मुंबईत त्या काळात येत आहेत, जेणेकरून भारतामध्ये पण महाराष्ट्र हे गुंतवणूक म्हणजे बंदर क्षेत्रातल्या गुंतवणुकीमध्ये किंबहुना समुद्राच्या किनारपट्टीच्या गुंतवणुकीमध्ये आपला राज्य किती प्राधान्याने पुढे उभा आहे हे तुम्हाला स्वतःच्या डोळ्याने पाहायला मिळेल.
सर, शेवटचा प्रश्न, विकसित महाराष्ट्राच्या विजनमध्ये आपल्या विभागाच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून वाढवण बंदर या सग या बंदराच्या विकासाकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं आहे. टीका आणि ह्या सगळ्या गोष्टी सोडल्या तर या कामाची प्रगती नेमकी कशी आहे आणि आपण या प्रकल्पाकडे कसं बघता?
तुम्हाला सांगतो गायत्रीजी, आपल्या ह्या फक्त वाढवण बंदरमुळे, एका त्या बंदरामुळे आपला देश हा जगाच्या बंदर बंदर विकास विकासाच्या यादीमध्ये पहिल्या तीन क्रमांकामध्ये जाऊन पोहोचणार आहे. बारा लाख डायरेक्ट आणि इनडायरेक्ट रोजगार, नोकऱ्या हे आमच्या स्थानिक भूमिपुत्रांना तेव्हा उपलब्ध होणार आहे. आणि देवेंद्रजींच्या माध्यमातून वाढवण बंदर हे पालघरला असलं तरी त्याला उत्तर महाराष्ट्राला जोडण्याची तयारी आहे, त्याला उर्वरित महाराष्ट्राशी जोडणारी तयारी आहे. एक चौथी मुंबई, जे आमच्या देवेंद्रजी हक्काने बोलतात, चौथी मुंबई तिथे आपल्याला वाढवण बंदरामध्ये उभा उभी होताना आपल्याला दिसणार आहे. आणि पूर्ण देशाचा कायापलट, कारण का वीस मीटरचा वीस मीटरची खोली किंवा त्याला ड्राफ्ट म्हणतात, हे आपल्या देशामध्ये कुठेच उपलब्ध नाही, फक्त तिथे वाढवण बंदरमध्ये आपल्याला उपलब्ध असणार. म्हणून आपल्या देशाला जागतिक नकाशावर, बंदर क्षेत्रातल्या जागतिक नकाशावर, मग उद्योग असेल, एकंदरीत गुंतवणूक असेल, सगळ्या बाबतीमध्ये रोजगार निर्मितीसाठी तर आज आमच्या आदरणीय लोढाजींच्या खात्याच्या माध्यमातून ही कौशल्य विकासासंदर्भात एवढे मोठे कार्यक्रम सुरू आहेत. आपल्या तरुण तरुणींनी तरुण तरुणींना मार्गदर्शन देणं, त्यांना त्या क्षेत्रामध्ये त्यांना तयार करणं, हे मोठ्या प्रमाणामध्ये कौशल्य विकास मंत्रालयाच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणून आपण सगळ्या जणांनी, शेवटी तुम्हाला सांगतो, तुम्ही टीकेचा उल्लेख केला म्हणून चांगल्याला चांगलं म्हणणं हे माणुसकीचा धर्म आहे. आणि आपण अगर महाराष्ट्रावर प्रेम करत असू प्रामाणिक पद्धतीने, दाखवण्यासाठी नाही, राजकारणासाठी नाही, पण प्रामाणिक पद्धतीने अगर आपण महाराष्ट्रावर प्रेम करत असू तर आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की आदरणीय मोदीजींनी वाढवण बंदर हे आपल्या महाराष्ट्राला दिलेलं आहे, जेणेकरून पूर्ण देशात आणि जगामध्ये महाराष्ट्राकडे बघणारा दृष्टिकोनच या निमि या निमित्ताने निश्चित पद्धतीने बदलणार आहे. आणि ह्या बाबतीमध्ये आपल्याला प्रत्येकाला त्या बाबतीमध्ये सार्थ अभिमान असला पाहिजे.
धन्यवाद नितेशजी. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर या शुभदिनी आज आपण विकसित महाराष्ट्राच्या व्हिजनवर आमच्याशी चर्चा केली. या संपूर्ण चर्चेविषयी, विकसित महाराष्ट्र व्हिजन दोन हजार सत्तेचाळीस विषयी तुमची काही मतं असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचं काही व्हिजन असेल तर ते देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास अधिकाधिक शेअर करा आणि MahaMTVला लाईक करा. धन्यवाद.